आणि पुढे सरका, पुढे जा, पुढे जा, त्यात धरा दोघी.
हे बाहेर थोडे या साईडला.
रोल.
आज आपल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आज आपण पूर्ण देशभर साजरा करत असताना आज मी माझं मतदान स्वतः इथे येऊन केलेलं आहे आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या ह्या देशाच्या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या देशाचं पुढचं भवितव्य ठरवण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे.